तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की पोलीस भरतीची घोषणा झालेली आहे 2025ची आणि 15,000 प्लस 17,000 पदं जे आहेत आपल्यासमोर दिसत आहेत. पण याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम जो आहे मित्रांनो, हातातली मार्क जे आहेत ते गोळा फेकचे मार्क आहेत आणि हेच गोळा आपल्याला आउट ऑफ करण्यासाठी आम्ही आज तुम्हाला पूर्णपणे टेक्निक सांगणार आहे की कशा प्रकारे गोळा आउट ऑफ करायचा आणि त्या गोळ्यासाठी तुम्हाला कुठला व्यायाम केला पाहिजे. जर तुम्ही कमीत कमी महिनाभर मित्रांनो, जर तुम्ही खरंच शपथ घेऊन सांगा मित्रांनो, महिनाभर तुम्ही ह्या गोळा फेकवर जर व्यायाम तुम्हाला आउट ऑफ जायचं असेल आणि दुसरं तुमचं कुठलाही फायदा शरीराचा, कुठलाही तुमचा असू द्या रोगराई, कुठलाही काही असू द्या, तुमचं तब्येत कमी करायची असेल किंवा बॉडी बनवायची असेल, तर तुम्हाला फक्त एकच सांगणार आहे, तर तुम्ही फक्त रोज जोर आणि सपाट्या मारले पाहिजे. आणि हे कशा प्रकारे मारले पाहिजे, जर तुम्ही दिवसातून कमीत कमी 100 सकाळी आणि संध्याकाळी 100 जोर, म्हणजे दिवसातून 200 जोर जर तुम्ही रोज मारले, तुम्ही एका महिन्यामध्ये तुमचा असं पूर्णपणे बदल होणार आहे मित्रांनो, हे देखील तुम्हाला सांगणार. आणि ह्या जोर मारण्याची टेक्निक आणि खरे कसे जोर मारतात हे देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण की जोर मारण्याची खरी पद्धत आपल्याला बरेच जणांना माहीत नसते आणि बरेच विद्यार्थी काय करतात, बरेच कोणी असू द्या, फिटनेस ज्याला करायचा आहे किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जात असाल तर तुम्हाला तिथं व्यायाम करायचा आहे आणि त्याच्यामध्ये जर जोर तुम्हाला कशा प्रकारे मारायची माहीत नसेल तर तुम्ही फार चुकीचे जोर मारतात, हे देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि जोर मारण्याची कशा प्रकारे जोरचे जे सेट असतात ते किती किती मारले पाहिजे, म्हणजे दिवसातून किती सेट मारले पाहिजे, एका वेळी किती सेट मारले पाहिजे आणि एकूण 100 जोर आपण कसे कंप्लीट करायचे. म्हणजे असं म्हणत नाही की एका दमात 100 जोर मारा, आपण सेट मारणार आहोत आणि ते कशा प्रकारे सेट मारायचे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आपण पहिला सेट कशा प्रकारे पोझिशन घ्यायची हे देखील बघायचं आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, तर दोन्ही हात जे आहेत आपले ते दोन्ही हात जमिनीवर टाकायचे मित्रांनो. आणि दोन्ही हात जमिनीवर टाकल्यानंतर कशा प्रकारे जोर मारायची ही पद्धत सांगणार. दोन्ही पाय जे आहे ते पूर्णपणे आणि पायात कमीत कमी एक दीड फूट अंतर मित्रांनो असणे गरजेचे आहे. पायात 1.5 फूट अंतर जे आहे ते असणे गरजेचे आहे. तर आपल्याला बघायचं आहे 1.5 फूट अंतर असताना आणि पूर्णपणे जोर कसे मारतात तर आपल्याला माहीत आहे, तर पूर्णपणे खाली जाताना जो आहे तो श्वास सोडायचा आणि वरी जाताना जो आहे तो श्वास घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जोर मारायचे. तर मित्रांनो कशा प्रकारे पोझिशन घेतली हे देखील लक्षात घ्या. खाली जाताना श्वास जो आहे तो सोडलेला आणि वरी जाताना जो आहे तो श्वास तो घेतलेला आहे. तर आपल्याला अशा प्रकारे पोझिशन घेऊनच जोर मारायचे आणि कमीत कमी ह्याचे 25 सेट मारले पाहिजे, म्हणजे 25चे एक सेट मारला पाहिजे, कमीत कमी 5 जे आहे ते 5 सेट मारणे गरजेचे आहे. तर आपलं सर्वात प्रथम पूर्णपणे छाती जी आहे ती जमिनीला टेकवायची नाही, फक्त आपण पाण्यामध्ये कशी मुसंडी मारतो तशा प्रकारे मुसंडी मारायची. तर अशा प्रकारे मुसंडी मारल्यानंतर पूर्णपणे छाती जी आहे फक्त वरी काढायची आणि हायस्ट पोझिशन मागे घ्यायची. म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. तुम्ही जर रोज जर तुम्ही जोर मारले तर तुम्हाला 100% काढणं येणार, हे बघू शकताय. तर पूर्णपणे जे आहे ते फक्त आपल्याला मुसंडी मारायची आणि हायशी छाती वरी घ्यायची, फक्त छाती खाली वरी करायची आणि पाठीमागची पोझिशन खाली वरी करायची फक्त. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे पोझिशनमध्ये जोर काढायचे आहेत. तर मित्रांनो आपण बघितलं जोर कसे मारायचे, तर सपाट्या मारण्याची देखील टेक्निक आहे मित्रांनो. आणि सपाट्या कमीत कमी म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे, जर तुमचा गोळा जो आहे आउट ऑफ करायचा आहे तर तुम्हाला कशा प्रकारे मारलं पाहिजे. तर मित्रांनो आपण बघितलेलं आहे की जोर कसे मारायचे टेक्निक बघितलेली आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला सांगितलं आहे की पूर्णपणे जो आपल्याला बॅलन्स जो आहे तो फक्त छाती खाली वरी आणि करायची आणि पुढची पाठीमागची जी पोझिशन आहे ती फक्त खाली वरी करायची, हे देखील लक्षात घ्यायचं. आणि एकदम सोपी पद्धत आहे, कमीत कमी दिवसातून सकाळी सकाळी 100 आणि संध्याकाळी 100 म्हणजेच 200 जोर मारणे गरजेचे आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये गोळा जो आहे तो आपला आउट ऑफ होणार आहे. तुम्हाला कुठलीही ताकद जी आहे ते तुम्हाला अडू शकणार नाही गोळा आउट ऑफ टाकण्यापासून. म्हणजे गोळा फेकचे जे मित्रांनो मार्क आहेत ते आपल्याला माहीत आहे, SRPFला 25 मार्क आहेत आणि पोलीस भरतीला 15 मार्क आहेत. आणि हे जर मार्क आपल्याला आउट ऑफ घ्यायचे असेल तर हातातली मार्क आहेत मित्रांनो, ही सोडू नका, ही संधी सोडू नका. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे कशा प्रकारे जोरची पद्धत आहे. आणि सपाटे जे आहेत कमीत कमी दिवसातून 100 सपाटे, म्हणजे सकाळ जोर 200 आणि सपाटे 100 जर एवढं केलं तर गोळा, रनिंग, स्टॅमिना तो पूर्णपणे जो आहे तो ह्याच्यामध्ये सगळं पूर्ण फिट होणार आहे. म्हणजे तुम्ही रनिंग करत असाल 1600 मीटर किंवा 100 मीटर तर पायात ताकद येणार आहे, हे सपाटीमुळे येणार आहे. आणि सपाटी मारणे देखील टेक्निक आपल्याला माहीत आहे, बरेच जणांनी व्हिडिओ देखील बघितले असतील आणि त्यामुळे तुम्हाला सांगत आहे फक्त अशा प्रकारे पूर्णपणे फिटनेसची माहिती, म्हणजे तुम्हाला जर पोटाची चरबी कमी करायची असेल किंवा उंची वाढवायची असेल, तुम्हाला बॉडी जर बनवायची असेल तर तुम्ही 100 सपाटी जे आहेत रोज मारले पाहिजे. आणि हे देखील तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.